गाव लय भारी पण तऱ्हा लई न्यारी. गाव लय भारी पण तऱ्हा लई न्यारी.
ओय, आईला घरात सगळं पाणी झालंय माझ्या. सुने, अयो, घरात पण सगळं पाणी झालंय ना. सुने, ए सुने, माझी बायको सुने वाहून गेली का काय? सगळं घरात पाणी झालंय. अयो, सगळ्या घरात पाणी झालंय माझ्या, दारात पाणी झालंय. माझी सुनी पण वाहून गेली का काय कळना. मला लवकर सरपंचाकडे गेलं पाहिजे आता. आता लवकर सरपंचाकडे जातो आणि याचा काहीतरी मार्ग काढावा लागणार. रानातलं पीक वाहून गेले माझ्या. लय पाऊस झालाय गाड्या, गावात पाणी शिरलंय, लय अवघड झालंय. यो, सगळं पाणी झालंय ना रानात माझ्या, लय अवघड झालंय आता. सगळं पीक ना पीक वाहून गेलंय माझ्या रानातलं.
सका तुका काल एवढा गावात पाऊस झालाय, अख्ख्या गावात पाणी पाणी झाले. कुणाचे भांडी वाहून गेलेत, कुणाचे जनावर वाहून गेलेत, कुणाचे वावरातले अख्खे धान्य वाहून गेले, कुणाचे परत एवढंच नाही तर वावरातली माती सकट वाहून गेली. मी आत्ताच खालच्या आळीला गेलतो, त्या आळीत अख्खं पाणी पाणी झालंय. ते अख्ख्या पॅन्टी मिंटी भिजल्या. आता आपल्याला अजून गावात जावं लागेल, कोण अडचणी ते बघावं लागेल. आपण सरपंच आहे ना, तर आपली उद्या इज्जत नको जायला. लोकांच्या मध्ये त्याला धावून गेलं पाहिजे आपल्याला, कळलं का?
अहो सरपंच, आपल्याला काहीतरी हालचाल केली पाहिजे.
हर मानून ग जीव ठेव तुझा मातीत, सावकार करी छळ इळा मारी.
अपेक्षा काय आली, गॉगल घाला सरपंच.
कसं काय आली इकडं, रडत आली वाटतंय.
युवराज, तू गावचा सरपंच आहे म्हणून मी तुझ्याकडे मदत मागायला आले. अरे, माझ्या घरात पाणी शिरलं आणि माझं सगळं वाहून गेलं. कसं बसं दुसऱ्याच्या रानात जाऊन मी थोडंफार माझ्या पोटासाठी आणि माझ्या आईसाठी कमवत होते. आज ते सुद्धा नाही राहिलं रे. मी माझ्या आईला घेऊन कसं राहणार? हा पाऊस पण शेतकऱ्याचीच कशी थट्टा उडवतो रे. सगळं वाहून गेलं रे आमचं. मी तुझ्यापाशी भीक मागते, माझ्या आईसाठी काहीतरी कर.
हे थांब, हे बघ, रडू नको, अख्ख्या गावाचं नुकसान झालंय. तू काळजी नको करू, माझ्या बरोबर अख्खं गाव तुझ्या सोबत आहे. चल.
हो सरपंच, माझं सगळं घराचं नुकसान झालं. माझ्या घरातले सगळे भांडे कुंडे सगळं माझ्या घराचं फार वाटोळं झालं. आणि माझ्या जीवाची,
काय जीवाची? पुढे बोल ना, जीवाची काय?
अहो माझ्या जीवाची माझी एकुलती एक बायको सुद्धा वाहून गेली त्या पाण्यात.
नानासाहेब, तुम्ही सगळीकडे तुमच्या डोळ्यांनी शोधलं का, नीट बघितलं का?
अहो सगळं बघितलंय मी तिला रानात घरी, पण कुठं सापडली नाही मला, ती वाहूनच गेली माझी बायको.
बरं नानासाहेब, चला आपण सगळेजण मिळून वहिनींना शोधू. हो नानासाहेब, अहो त्या बघा आल्या वहिनी.
बाई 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 बाई, हा माणूस ना शेळ्याच्या वांडग्यात कोंडलाय मला आणि स्वतः इथं येऊन बसलाय. अक्कलच नाही बाई ह्या गाव हिंड्याला. आता जान्हवीताई आल्या म्हणून तरी मी वाचले, नाही तर आज काय माझं खरंच नव्हतं बाबा.
खरं आहे नानासाहेब, जर मी वेळेवर पोचले नसते तर आज वहिनींचं काय खरं नव्हतं. एकतर गावात काय काय घटना घडायला लागल्यात या पुरामुळं, आणि तुम्ही ह्यांना कोंडून आलात. सांगा बरं काय झालं असतं आपलं? होत्याचं नव्हतं झालं असतं सगळं गावात.
अयो विसरलोच मी. अगं पण सुने, तुला माहिती आहे का मी तुला कमवून त्या खोरड्यात कोंडलं होतं? तू पुरामध्ये वाहू जाऊ नाही म्हणून मी तुला तिथं कोंडलं होतं बघ. पण ते जाऊ द्या सगळं, चला बरं, बाकीचे लोक लय अडकलेत सगळे, आपल्याला तिकडे जावं लागणार. चला चला लवकर चला तुम्ही.
काका तुका तुम्ही जावा लवकर, कपडे बदलून लवकर या, टाइम नका लावू, आम्ही जातो तोपर्यंत पुढं, लवकर या.
अरे आप्पा, काय वेळ आलेला का गावावर? एवढी एवढा पूर आलाय, पाऊस आलाय, लोक बघ ना किती गुतले लोक बी नाहीत कोणी काढाय त्यांना बाहेर काढायला बी. सरपंच बी कुठे झक मारते का? एवढे अडचणीत लोक तरी घर सोडीना सरपंच बी बाहेर अजिबात.
बरोबर आहे गणेश शेठ, या गावाने उगाच्या नालायक सरपंचाला निवडून दिलंय. माझ्या म्हणणे तर तुम्ही सरपंच व्हायला पाहिजे होते. मैत्री खातीर आपणच त्याला मदत केली म्हणून तो निवडून आला. आता यावेळेस तुम्हीच येणार सरपंच म्हणून.
जाऊ दे आप्पा, आपण गावासाठी आपलं चांगलं काम करत राहायचं. शेवटी गावाचा विषय, कुठे सरपंचाकडे लक्ष देत बसतो. बघू पुढच्या इलेक्शनला चांगलं काम करत राहिलं देऊ की आपण पण निवडून. चल, या अगोदर हे बाहेर काढणं महत्वाचं आहे आपल्याला.
हा, यावेळेस तुम्हीच येणार.
गणेश शेठ वाचवा राव, पाणी लय वाढायला लागलंय.
ए तात्या, येऊ नका पुढं, तिथंच थांबा तिथंच. गणेश शेठ आलाय स्वतः, तुम्हाला बाहेर काढतो.
गणेश शेठ या लवकर लवकर या.
ए अण्णा, त्या तात्याला त्यांची काळजी घे जरा थोडे वेळ. माणसं बोलावले येतोय तिकडं, काढतो तुम्हाला मी बाहेर. आप्पा, शब्दांचा आधार द्यायचं काम कर त्यांना फक्त, नाहीतर आपणच गुत्तो आणि आपलंच वांदा होईन बाहेर निघायचं परत. एक तर कोणी नाही आपल्याला इथं काढायला बी. चल थोडं बघू पुढे जाऊन तरी.
चला लवकर चला. होय बघ, नदीच्या पलीकडे लोक उचलेत. मला वाटतंय गणेश शेठ आणि आप्पा ही दोघ जण मला वाटतं आलेत वाटतं अगोदर. चला त्यांना आपण मदत करू पाठी. चला लवकर, चला लवकर.
तुम्ही सारखा मी जातो आधी नाही का, तुम्हाला नाही येणार. चला बरं सोबत मला. सरपंच तुम्ही जा गणेश शेठ, मी काय जात नाही पुढे. बघा
अरे कशाला आला का नाही तू इकडं? एक तर सकाळपासून आम्हाला नको नको झाले माणसं काढून. आला की आला हे बारकल्यानं आला, कशाला आले तुम्ही या बेवड्या सोबत इकडं?
मला काय,
अरे तो म्हणलं त्याला म्हणून आलोय.
मला काय माहिती इतकं खोल पाणी आहे पुढं.
तुम्हाला तरी कळतं का नाही? बुडलं काय होईल तुमचं?
अहो या दादाला काय काम नाही, आम्हाला ओढून आणले.
तुम्ही जा, मी थांबतो.
यालाच पाठवा.
ना ना तुझं आता आण त्यांना, आण.
मी गेला असतो, मला पावता येत नाही. आमच्या सुनीचं कुंकू पुसन हो सरपंच, तुम्ही दोघंच जा, मला काही पावता येत नाही, मी जातो बघा. माझं मला हो सरपंच नका राहू, मला सुनीचं कुंकू पुसन हो आमच्या गणेश राव नका राहू.
पाठवा पाठवा.
जातो आम्ही आहे, जा.
तुम्ही मला येत नाही गणेश राव पावता.
ए आपा जा की जा.
अहो नका मला, तुम्ही जावा, तुम्ही गावातले प्रतिष्ठित नागरिक आहेत सरपंच आणि गणेश शेठ, तुम्ही दोघं. मी कुठे उभं नाही नाही
नाही तूच डेअरिंग करू शकतो ना.
लोक पलीकडे गुतलेत, लय वेळ ताटकाळलेत. आता आपण एक काम करू, साखळी धरू.
अहो सरपंच, आम्ही सकाळपासून तेच करतोय, पण या बेवड्याला कळाय पाहिजे राव. ती लेकू बारकाली मेली असते पाण्यात.
बरं जाऊ द्या, झालं झालं सोडून द्या. आपण साखळी धरू आता आणि त्यांना पहिलं बाहेर काढू. चला हो चला या लवकर सगळे, साखळी धरून जाऊ घेऊन चला.
कोण जाईन आता पुढं?
साखळी घ्या, हळूच घ्या, हळूच घ्या. ती बारकाली उचलून घ्या बरं का. आपला खड्डा आहे, हळूच घ्या, हळूच घ्या. हळू हळू हळू
चला राव पुढे पटापटा चला.
हळू हळू. हो ना ना, तुम्ही काही नका करू, थांबा 2 मिनिटं.
हे पुढे आणतो तर किती पटापटा चला चला लवकर तुम्ही चला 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 घेतो अलीकडे घ्या, घ्या लवकर, चला या अलीकडे
घ्या घ्या लवकर, घ्या हळू. त्यांना घ्या. हो गणेश घ्या त्यांना बारका उचलून घ्या. बारका हे बारका उचलून घ्या. घ्या उचलून. चला घ्या, घे लवकर. हळू नाना, हळू नाना, नाना ऐ ना, ऐ. हळू जरा, हळू हळू घ्या त्याला, त्याला घ्या हळू, घ्या लवकर, चला हळू हळू हळू. या इकडे तुम्ही, या मी तुम्ही या गणेश. या, या, या.
चला त्या बाबाला घ्या.
हळू घ्या, हळू बाबाला घ्या.
बाबाला घेतो मी.
ए ना ना ए
येतो बाबा, येतो येतो.
हळू घ्या, हळू घ्या. अलीकडे या, अलीकडे या, अलीकडे या.
तुम्ही सोडा, मी घेतो राव, चला.
हळू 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 नाना, हळू हळू नाना, हळू नाना, हळू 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 नाना, हळू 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 घ्या नाना.
कशाला गेले तुम्ही तेवढं पुढं पाण्यात? पावता येत नाही काय नाही, वरतून त्या म्हाताऱ्याला बी घेतल्या अंगावर. ते पडलं असतं आणि तुम्ही पडले असते तर माझं कुंकू पुसलं असतं ना. कशाला जायचं एवढं पुढं पुढं?
अगं, तुझ्यामुळेच मी पुढे गेलो नाही, तुझं कुंकू पुसन म्हणून. नाहीतर मी एकट्याने ते सगळे माणसं अरे एका झटक्यात काढले असते. तुझ्यामुळेच मी पुढे नाही गेलो बघ लई.
बरं जाऊ दे आता सगळं. गणेश शेठ, पलीकडे लोक सगळे अलीकडे आणलेत आपण, ते आता लोकांच्या बांधावरती जाऊन लय लोकांचं नुकसान झालंय.
लय फोन आले सकाळपासून, जावं लागेल तिकडे.
चला चला लगेच जाऊ तिकडे, चला बरं सगळे, चला
चला चला.
सांग आता सोसणार पीक गेल वाया.
काय रे देवा, तू यंदा पण माझा कांदा पाण्यात घातला का? असं केलंस?
हो, सगळं पाणी पाणी झालंय ना.
आमचं घरदार पण लावलंस वाहून, कांदा पण लावलास का वाहून?
लयच अवघड झालं शेतकऱ्यांचं.
शेतकऱ्यांनी जगाव का मारावा तूच सांग आता.
काय हा देव तरी शेतकऱ्यांवरती कोपतोय काय माहिती.
याच कारणामुळे आम्ही शेतकरी फाशी घेतो.
नशिबाच्या चुलीवर.
सरपंच, गणेश शेठ, तुम्ही सांगा आता जगाव का मारावा आम्ही? 2 वर्ष झालं पोलीस भरती करतोय, कांद्याचे पैसे येऊन अकॅडमीची फी भरल, पण ह्या पावसानं वाटोळं केलं सगळं. अख्खा कांदा पण माझा पाण्यात घातला आणि माझे स्वप्न पण पाण्यात घातले.
शुभम, तू काळजी करू नको बघ. आणि निसर्गच शेतकऱ्यावरती कोपलाय ना, पण तरी पण तू खचू नको. आम्ही सगळे गाववाले तुझ्या सोबत आहेत. तुझ्या एकट्यातच नाही तर गावातल्या सगळ्यांचं हेच नुकसान झालंय, त्यामुळे तू खचून जाऊ नको आणि तुझं स्वप्न अपुरं ठेवू नको. आम्ही नक्कीच गाववाले तुला काही ना काही मदत करू आणि तुझे स्वप्न आम्ही नक्कीच पूर्ण करू.
अरे शुभम, नको टेन्शन घेऊ लाका तू. लाका एवढा मर्दासारखा मर्द लाका, खचून जायचं नाही लाका तू. हेच गावात सगळ्यातच असं नुकसान झालंय बघ. तुला सांगतो, माझी बायको पण वाहून गेली ती, मला सापडली बघ ती. तू काही टेन्शन घेऊ नको बघ. काही टेन्शन आलं तुला वाटलं तर संध्याकाळी माझ्याकडे ये. तुला औषध देतो बघ, जरा टेन्शन नाही का, खचून जाऊ नको तू, मी आहे बघ तुझ्यासोबत.
हो ना ना, अहो तुमचं औषध घेतलं तो काय आमचं उठायचं नाही.
हा निसर्ग पण माझ्या कसा शेतकऱ्याच्या मुळावर कोपलाय काय माहिती. एखाद्या हॉटेलवर, शहरातील बिल्डिंग मध्ये पाणी शिरलं तर सरकार लगेच जागं होतं, सगळे जागे होत्यात, बोबाटा होतो. पण आज माझ्या गावात जसं या रानामध्ये पाणी आले ना, तसं माझ्या प्रत्येक गरीब शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. पण आज कुठलंही सरकार आणि कोणीही त्यांच्याकडे लक्ष द्यायला तयार नाहीये.
म्हणूनच माझा शेतकरी बांधव हा प्रत्येक जण आत्महत्येच्या मार्गावर जातोय.
तर गणेश शेठ, मी काय म्हणतो, आपल्या गावात आता आपल्याला बघितलं पाहिजे. आज लय शेतकऱ्यांचं नुकसान झाले, त्यामुळं आपण आज संध्याकाळी ज्यांचं नुकसान झाले त्यांना सगळ्यांना मंदिरापाशी बोलून घेऊ आणि भले आपल्याकडनं काय कोणतरी काढून ज्यांचं कोणाचं नुकसान नाही झालं त्यांच्याकडनं त्यांना काय मदत करता येईल ती मदत करू. किंवा आमदाराला फोन लावू, त्यांच्याकडनं काय मदत भेटते का ते बघू. त्यामुळे सगळ्यांना एक विनंती करा, ज्यांचं कोणाचं नुकसान झालंय त्यांना सगळ्यांना मंदिरापाशी बोलून घ्या आणि तिथं आपण आज काय ते तोडगा त्यावरती काढून टाकू.
सरपंच तुम्ही नका, मी फोन लावतो आमदाराला, तुम्ही काय त्याचं टेन्शन घेऊ नका. बघा दोघं आमदार माझ्या जरा चांगलाच ओळखीचा आहे, संध्याकाळी फोन लावतो मी त्यांना.
शुभम चल तू आमच्यासोबत, नको लोड घेऊ, सगळं करू आपण व्यवस्थित. चल आमच्यासोबत तू, चल.
चला
चला.
येऊ दे र येऊ दे र देवा बळी राजाच राजर. येऊ दे र येऊ दे र देवा बळी राजाच.
आज सर्वांना इथं बोलवण्याचं कारण, जी ह्या 2 दिवसामध्ये अवकाळी पावसानं जी आपल्या शेतकऱ्यांची काय हानी झाली, कोणाचे गुरं वाहून गेलेत, कोणाचे कोंबड्या वाहून गेल्यात, कोणाचं घरातलं सामान वाहून गेलंय, कोणाच्या शेतीतलं अख्खं पीक तर गेलंयच गेलंय, पण अख्खी शेतीची जमिनीची माती पण वाहून गेली. त्यासाठी आपण सर्वांनी फुल नाही फुलाची पाकळी त्यांना मदत करायची म्हणून आपण इथं सर्वजण जमलोय. मग आता कोण काय काय मदत करणार ते तसं मला सांगा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, मी अगोदर काय करतो, आमदार साहेबाला फोन लावतो, त्यांच्याकडनं पण काय मदत होती का आपल्या गावासाठी ते बघतो. थांबा, आमदार साहेबाला एकदा फोन लावतो.
ओ सरपंच आणा इकडे, मी बोलतो आमदार सोबत, माझी ओळख आहे आमदार सोबत. थांबा तुम्ही. हॅलो आमदार साहेब, नाना बोलतोय. अहो आमच्या गावात लय नुकसान झालंय. अहो माझी तर फार बायको वाहून गेली ती. तुम्ही काय आहे ते नाही का लवकर आमच्या गावाला ती तात्काळमध्ये मदत करा. आता मग तुम्हाला तर माहिती मग नाना मग काय करू शकतो ते. काय सरपंच साहेब म्हणतात ना, ती लवकर तात्काळ मदत करा, लय नुकसान झालंय आमच्या गावात. मग तुम्हाला मग परत गावात येऊन देत नसतो बघा, जर तुम्ही जर मदत नाही केली आमच्या गावाला तर. काही सरपंच काय म्हणतात ते बघा, तेवढी मदत करा धरा.
आमदार साहेब नमस्कार, सरपंच युवराज बोलतोय. ते पावसाने आमच्या गावामध्ये खूप नुकसान झाले, भरपूर, म्हणजे सांगता बी येणार नाही या शब्दामध्ये एवढं नुकसान झाले. तुमच्याकडनं आमच्या गावाला काय मदत होईल तेवढी मदत करा, कारण एवढं नुकसान झालं शेतकऱ्याचं, जवळजवळ 70 नाही 80% शेतकऱ्यांचं आमच्या गावातलं पूर्ण नुकसान झाले. कोणाचे घरं वाहून गेले, घरातले सगळे भांडे वाहून गेलेत, कोणाच्या कोंबड्या वाहून गेल्यात, काही ना काही प्रत्येकाचं नुकसान झाले. काय तुमच्याकडनं मदत होईल ती शासनाकडनं जी काय मदत होईल ते आमच्या गावाला करा, एवढीच तुम्हाला विनंती आहे. हो चालते.
काय म्हणले
आमदार साहेब पण म्हणलेत की तुम्हाला जी काय मदत लागेल ती माझ्या पद्धतीने तुम्हाला आम्ही देऊ.
सरपंच साहेब? मी समजू शकतो गावात भरपूर लोकांचं घराघरांमध्ये नुकसान झालंय, धान्य वाहून गेले, राहायला कपडे सुद्धा राहिलेले नाही त्यांना. पण माझ्याकडून सरपंच साहेब होता होईल तेवढं आर्थिक मदत करण्याचा 100% मी प्रयत्न करतो. बाकीच्याकडून कोणी धान्य करा, कोणी काय करा, ज्याच्याकडून होता होईल तेवढं सगळेजण सहकार्य करा. मी आर्थिक मदत 100% प्रत्येकाला थोडीफार करण्याचा प्रयत्न करतो.
मी पण आहे ना माझ्या गावात 40-50 कट्टे आहेत गावाची, ती सगळे हाय अशी देऊन टाकतो. आणि अजून जरी गावाला काय आर्थिक मदत लागेल ते आर्थिक मदत बी करतो. काय जिथं कमी पडल तर मी आहे.
सरपंच, मी एकटीच राहते, मला नाही कुणी. रोज 300 रुपये रोजाने जाते, 300 रुपये आणते, खाते पिते राहते. माझे सारं घरं गेलं, सारं सापारं वाहून गेलं. काय करायचं मी, कुठं राहायचं?
आजी तुम्ही काळजी नका करू, तुम्हाला जी काय लागेल ते आम्ही आमच्या पद्धतीने मदत करू. तुम्हाला राहायची पण सोय करू, तुमच्या सपार बांधण्याची नवीन पण ती पण सोय करू.
सरपंच, हे जरा जे मागच्या वेळेस तुम्ही माझ्यावर आरोप केलते ना, ते 20,000 रुपये मी फंडात टाकले होते बघा. तेच आता 20चे 25 झालेत. हे गावासाठी मदत म्हणून होतील. धरा हे पैसे आणि माझ्यावर काय परत असले आरोप टाकीत जाऊ नका.
ना ना तुम्हाला मानलं पाहिजे राव. नुसतं आम्ही तुम्हाला बेवडे बेवडे मानतो, पण तुम्ही बी काहीतरी सेविंग करून ठेवता की राव. आम्हाला वाटलं पैसे उडवले असते ना तुम्ही. बरं झालं नाना, हे आज पैसे कुठेतरी आपल्या गावाच्या कल्याणासाठी उपयोगाला येतील.
आपलं सगळ्यांचं कर्तव्य होता होईल तेवढं प्रत्येकाने बोलण्यापेक्षा ते करून दाखवा. आणि जे गरजू लोक आहेत ना, ज्यांना खरंच गरज आहे, आज आपल्या गावात कोणाला राहायचे वांदे आहेत, खायचे वांदे आहेत, सगळ्यांचं वाहून गेले राहायला, ते गोदाडे सुद्धा राहिले नाही त्यांना झोपायला. होता होईल तेवढं प्रत्येकाने मदत करण्याचा प्रयत्न करा.
सरपंच, जे काही गावाला किराणा लागेल ना ते सगळा किराणा मी देतो. माझ्या मित्राच्या किराणा दुकान आहे, आम्ही दोघं मिळून गावाला मदत करतो किराण्याची सगळं.
आणि माझ्या आता सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, कधी कुठे ढगफुटी होईल सांगता येत नाही. त्यामुळे सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या जीवाची काळजी घ्या.
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आता आपण या सगळ्या मागण्या सरकारकडे मांडू आणि होता होईल तेवढी त्यांच्याकडून मदत घेण्याचा आपण प्रयत्न करू.
चालतंय मग, चला लागा सर्वजण कामाला, चला.
चला.
बळी राजाचा राजर, बळी राजाचा राजर.